मी कुरूंचा सर्वात ज्येष्ठ राजपुत्र होतो. म्हणूनच युवराज होतो. हस्तिनापूर, अवघ्या आर्यावर्ताचं नाक आज माझ्या हातात होतं. माझ्या सेवेसाठी झंझावाती वायूलाही लाजवतील असे रथ होते. युवराजानं रथ उडवायचे नाहीत तर मग कुणी? हस्तिनापुरातल्या गगनचुंबी डौलदार आणि विलासी वास्तू माझ्या वास्तव्यासाठी होत्या. वाटेल त्यावेळी मिष्टान्न भोजन शक्य होती. अगदीच कंटाळा आला तर माझं मनविनोदन करण्यासाठी अप्सरांनाही खाली पाहायला लावतील अशा लावण्यसंपन्न नर्तिका, गणिका आणि गायिका माझ्या राजकक्षात होत्या. माझ्याविरुद्ध आवाज चढवून बोलण्याचं धैर्य कुणी केलंच असतं तर त्याला ठेचून काढण्यासाठी ज्येष्ठ राजपुत्र म्हणून, युवराज म्हणून माझ्या हातात कुरूंचा विख्यात राजदंड होता. कारण हस्तिनापूरचा उद्याचा स्वामी मीच होतो. मला एक दोन नव्हे तर चांगले 99 बलशाली बंधू होते. शकुनीमामांसारखे कुशल आणि बुद्धिमान नातेवाईक मी माझ्या भोवती मला हितकर राजपरामर्श देण्यासाठी गोळा केले होते. शिवाय कुरूंचे जुने जाणते राजनीतिज्ञ कणक होतेच. माझा प्रत्येक शब्द झेलण्यासाठी अमात्य वृषवर्मापासून सामान्य सेवकापर्यंत एक अतूट दुव्याची प्रचंड साखळी तयार होती. वडील अंध असल्यानं आणि पितामह वृद्ध असल्यानं हस्तिनापूर राज्याची सर्व सूत्रं खऱ्या अर्थानं जवळजवळ माझ्याच हातात एकवटली होती. हस्तिनापूरचा राजदंड गेली जवळजवळ 17 वर्षं माझ्याच हातात होता. अतिशय निकटवर्ती असलेले माझे कर्णासारखे मित्र मला कधीकधी धैर्यानं विचारीत, दुर्योधना, काय केलंस तू या 17 वर्षात? पण ते विसरत होते की कुरूंच्या या अफाट राज्याच्या दृष्टीनं हा 17 वर्षाचा काळ म्हणजे अगदीच नगण्य आहे. आज जवळजवळ 17 वर्ष मी माझ्या जीवाचा कुरूंची प्रतिष्ठा वाढविण्यासाठी आटापिटा केला होता. तरीही हे लोक मला म्हणतच होते की तू अनिर्बंध वागलास. असंच जर असेल तर मीही म्हणतो की होय, मी अनिर्बंधच वागलो. काय म्हणणं आहे तुमचं त्याबद्दल? मला कुणाचे बंध असण्याचं कारण तरी काय? हे राज्य कुणी मिळवलं? माझ्या पूर्वजांनीच ना? मग त्याचा वंशज असलेल्या मी असा वागलो तर त्यात चूक काय? माझ्या भविष्यात काय आहे याची धास्ती बाळगण्याचं मला मुळीच कारण नव्हतं. भविष्यात काय आहे हे भविष्य ठरवील. या हस्तिनापुराचं काय होईल, या आर्यवर्ताचं काय होईल, पण मी मात्र हा असाच वागणार. कारण मी भूत आणि भविष्य दोन्हीही काळ जाणत नाही. मला माहीत आहे तो केवळ धगधगता वर्तमान काळ आणि या वर्तमानात विरोधक म्हणून पांडवांची मला जी एक दूरस्थ भीती वाटत होती तीही मी कुशलतेनं कमी केली होती. कारण महापराक्रमी, बलाढ्य आणि सूर्यासारखा तेजस्वी कर्ण सर्वस्वी आज माझ्या बाजूला होता.
त्याचा एकमुखी कौल आज माझ्याच पक्षात होता. जरी पराक्रमी असला तरी भोळाभाबडा आहे तो. त्याला सर्वजण सारथी म्हणत, हीन म्हणत, पण ज्या ज्या वेळी मी त्याला पाहिलं होतं त्या त्या प्रत्येक वेळी तो एक सूतपुत्र आहे हे मला कधीच पटलं नाही. सारथ्याच्या अंगी एवढी पराक्रम कसा असेल? सारथ्याच्या कान्यात तेजोवलय फेकणारी हिरण्यवर्णाची कुंडलं असतील काय? तो कुणीतरी उच्च कुलातला राजपुत्रच होता. पण त्याला स्वतःला माहीत नसावं की आपण कोण आहोत ते. माझा तर्क जर खरा असेल आणि त्याला जर उद्या त्याचं खरं स्वरूप कळेल तर छे, कल्पनाही करवत नाही की मग हा कुरूंचा युवराज म्हणून मिरवणाऱ्या दुर्योधनाची काय अवस्था होईल. आपला जीवश्च कंठश्च मित्र म्हणून त्या वेड्यानं आपलं जीवन, सर्वस्व, ध्येय, भवितव्य सर्व काही माझ्या हाती सोपविलं आहे. अगदी निर्भयपणे. मला तो आपला मित्र आणि हितकर्ता मानतो. वेड्या कर्णा, या दुर्योधनाला पुरता ओळखायला तुला फार दिवस लागतील कदाचित. कदाचित स्वतःच्या अंतापर्यंत तुला त्यासाठी डोळ्यात जीव आणून वाट पाहावी लागेल. कारण आज तू माझ्या मुठीत आहेस. मी तुला अंगदेशाचा राजा केला आहे. अनेक दिवस सारथी म्हणून या हस्तिनापुराच्या कुठल्यातरी कोपऱ्यात खितपत पडलेल्या तुला मी, केवळ मीच स्वातंत्र्याचे किरण दाखविले आहेत. कदाचित तुला तुझ्या जीवनांतापर्यंत कधी शक्य झालं नसतं असं राज्य मी तुला मिळवून दिलं आहे. तुला स्वतंत्र केलं आहे. आता यापुढे मी सांगेन त्याप्रमाणेच तुला वागावं लागणार आहे. नाही वागलास तर आतल्या आत धुमसत धुमसत तुला जाळून जावं लागेल. पण माझी आता पुरेपूर खात्री झाली आहे की तू माझ्याविरुद्ध आता कधीच आणि काहीच बोलणार नाहीस. कारण मी तुला राजा केला आहे. एका सारथ्याला एका स्वतंत्र देशाचा राजा केला आहे. हीच माझी थोर पुण्याई आहे. या पुण्याईच्या जोरावर मी आता तुझा हवा तसा वापर करीन. कर्णा, तू म्हणजे आज तरी या दुर्योधनाच्या गोठ्यात बांधलेली एक निरुपद्रवी गाय आहेस. गाईला एकच माहीत असतं आणि ते म्हणजे आपल्या मालकाला दूध देणं. गरीब गाय आपल्या धन्यावर कधीच शिंग उगारीत नसते, हे अनुभवानं मला पक्कं माहीत आहे. कर्णा, आज तरी तू या कुरुश्रेष्ठाच्या दुर्योधनाच्या दारात केवळ असाच आहेस. तुला वाटत असेल की तुझ्यावरचं माझं प्रेम उफाळून ओतू जात आहे आणि म्हणून मी तुला साथ देतो, पण अगदी चूक आहे ते. मला त्या पांडवांचा काटा काढायचा आहे. या कामी मला तुझा उपयोग होणार आहे. महाराज पांडूंचे आपण पुत्र आहोत असं ते वारंवार म्हणतात. माझे काका महाराज पांडू पराक्रमी होते, शत्रुतापण होते, दिग्विजयी होते, हे सगळं मीही मान्य करतो. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही नितांत आदर आहे. पण त्यांनी हस्तिनापूर का सोडलं हे ज्यांना माहीत असेल ते सुज्ञ लोक तरी निश्चित मान्य करतील की पांडव हे महाराजांचे पांडुपुत्राचे पुत्र असू शकणार नाहीत. महाराज पांडूंना किदम ऋषींनी एक भयानक शाप दिला होता. त्यांना त्या शापामुळे मूल होणं शक्यच नव्हतं. मग हे पांडव त्यांचे कसे? ते महाराज पांडूंचे पुत्र नव्हेत. ते एकदा नक्की झाल्यानंतर त्यांना मी पांडव असं तरी का म्हणावं?
फार तर ते कौंतेय आणि माद्रेय म्हणवून घेण्याला पात्र होतील. आणि असं असेल तर त्यांनी स्वतःच्या राज्याच्या प्राप्तीसाठी मथुरेला जाऊन श्रीकृष्णाबरोबर भांडावं किंवा मद्र देशाला जाऊन शल्याशी भांडावं. इथं या हस्तिनापुरात ते उद्धत अधिकारानं आपलं तोंड का खुपसत आहेत? आमच्या प्रिय पांडू महाराजांचं काय झालं ते एक महान आश्चर्यच आहे. महाराज कसे वारले हे कुणीच सांगत नव्हतं. राजमाता कुंतीकडे बघूनच केवळ त्या सर्वांना या राजवाड्यात आश्रय दिला गेला. जिथं तिथं चाललेले त्यांचे सगळे लाड आजवर आत्यंतिक संयमानं मी सहन केले. वास्तविक गुरु द्रोण कौरवांचे राजगुरू, त्यांनी आम्हाला अधिक जिव्हाळ्यानं वागवायलाच हवं होतं. पण युद्धशालेत गायीच्या मागून वासरू फिरतं तसं गुरु द्रोणांच्या मागून फिरणारा अर्जुन मी नेहमी पाहिला आहे. नको तिथं नाक खुपसून सर्वांचाच उपदेशाचे घोट पाजणारा युधिष्ठिरही मी पाहिला आहे. नेहमी पोहायला म्हणून नगराबाहेरच्या तळ्यात नेऊन माझ्या चार चार भावंडांना पाण्याखाली बुडवून त्यांना अर्धमेलं होईपर्यंत पाण्यातच कोंडणारा रानगट भीम मी पाहिला आहे. ते पाहताना मला काय वाटलं असेल त्यांचा कुणीतरी कधीतरी विचार केला आहे का? गेली 12 वर्ष माझ्या मनाचा अग्नी त्यांच्या असह्य अरेरावीनं नुसता धुमसत आला आहे. जिथं तिथं पांडव पांडव म्हणजे काय देव आहे? आणि असेलच तर त्यांनाही मी दाखवून देईल की देवांना सुद्धा नाक घासायला लावणाऱ्या महाराज नहुषांचा मीही वंशज आहे. कारण ते पांडव अलीकडे हस्तिनापूरच्या राजसिंहासनावर सरळ सरळ आपला अधिकार सांगू लागले आहेत. तो युधिष्ठिर तर पक्का खालमुंडी पाताळधुंडी आहे. तो माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ आहे असं सर्वजण म्हणतात. त्याला प्रमाण काय? त्याचा जन्म तर अरण्यातला. शिवाय लाक्षागृहाच्या दुर्घटनेनंतर हस्तिनापुरानं मला युवराज मानलंय, त्याचं काय? राज्य कुणाचं? कौरवांचं? ज्येष्ठ कौरव असल्यामुळे माझे पिता धृतराष्ट्र यांचं ते अंध असल्यामुळे मिळालेले त्यांचे कनिष्ठ बंधू पांडूंना. ते शापदग्ध झाल्यामुळे वनात गेले. विश्वस्त म्हणून धृतराष्ट्रांना नेमून पांडूंना शापामुळेच पुत्रप्राप्ती होणं शक्य नव्हतं. त्यासाठीच तर मनावर संयम मिळविण्यासाठी ते वनात गेले. तिथं त्या शापामुळेच ते वनातच वारले. पांडूंच्या पश्चात माझे वडील धृतराष्ट्र ह्यांचंच हे राज्य नाही का? कारण कौरव व कौंतेयात कुरु म्हणून कौरवच श्रेष्ठ आहेत. पांडूंच्या पश्चात आता हस्तिनापुराचं राज्य त्यांचंच आहे आणि खरं तर ज्येष्ठ कौरव म्हणून माझंच आहे. मागत होते मात्र मान वर करून ते कुंती आणि माद्रीच्या पापाचे पुत्र. कारण माझं मन नेहमी मला सांगत होतं की पांडव हे महाराज पांडूंचे नव्हतेच, फार तर कुंतीचे आणि माद्रीचे पुत्र असतीलही. पण एवढ्या जोरावरच ते कुरूंच्या राजसिंहासनावर बसण्याची गोंडस स्वप्न रंगवीत असतील तर माझ्या मते ते महामूर्ख आहेत. वळचणीच्या सांडपाण्याला कोणीच कधी गंगेचं पवित्र जल मानित नाही. ओढ्याकाठी इतस्ततः वाढलेल्या रामेट्याच्या खुरट्या झुडपावरही विरविरीत फुलं प्राजक्त मानून कोणीच कधी देवाच्या पवित्र मूर्तीवर चढवीत नाहीत. रस्त्याच्या गारगोट्या आकाशातल्या तारका बनून कधीच चमकत नाहीत. वडाच्या झाडावर बसून भर उन्हात केविलवाणी काव काव करणाऱ्या काळ्या कुट्ट कावळ्याला उंच शिखरावर बसणाऱ्या पक्षीराज गरुडाची कधीच सर येणार नाही. काय व्हायचं असेल ते होवो, पण जोपर्यंत हा बलशाली कौरव दुर्योधन जिवंत आहे तोपर्यंत तो काहीही करील, पण पांडव म्हणून घेणाऱ्या त्या पापी पंचकडीला तो कुरूंच्या पवित्र आणि प्राचीन राजसिंहासनाला कधी शीवसुद्धा देणार नाही. आणि त्यासाठीच कर्णा मी तुला एक प्रभावी शस्त्र म्हणून जवळ केलं आहे. तसा स्पर्धेच्या संस्मरणीय दिवशीच मी निर्धार केला होता. केवळ यासाठीच त्या दिवशी प्रचंड जनसमुदायासमोर अंगदेशाचं राज्य देऊन त्या पराक्रमी कर्णाला मी कौशल्यानं माझ्या पक्षाकडे वळविलं आहे. कर्ण हा एकच एक असा योद्धा आहे की जो अर्जुनापेक्षाही काकणभर वरचढ आणि अनेक सद्गुणांमुळे श्रेष्ठ आहे. आखाड्यात त्यानं जे निर्विवादपणे सिद्धही केलं आहे. त्या दिवशी कर्णाच्या कुलशिलाबद्दल तो भीम मध्येच उठून जे काही बोलला ते बोलला नसता तर अर्जुन या जगात अस्तित्वातही राहिला नसता. द्वंद्व युद्धात कर्णानं त्याच्या बरगड्या पिचल्या असत्या. आणि म्हणूनच कर्णाचं सूर्यफुलासारखे चकाकणारे पिवळेसर सोनेरी अंग हीच आता माझी अभेद्य ढाल बनली आहे. कौशल्यानं मी वेळ पडेल तेव्हा पुढं करणार आहे. कर्ण खराच भोळा आहे. ज्याला तो आपलं मानतो त्यावर तो विशुद्ध प्रेम करतो. मलाही त्यानं आता आपलं मानलं आहे. वेड्या कर्णा, तुला अंगराज करवून स्वतंत्र करून जो मानाचा मुकुट मी मोठ्या प्रेमानं तुझ्या मस्तकावर चढविला आहे त्याच्या कोंदणात एक प्रकाशमान असा लाल रंगाचा हिरा आहे असं मी तुला भासविलं आहे. वास्तविक तो हिरा नाहीच, तो आहे एक धगधगीत अंगार. माझ्यावरील तुझ्या भाबड्या श्रद्धेचा तो अंगार आहे, अंगार. तू प्रेमानं मस्तकी